नमस्कार भावांनो, बकासूर आत्ताच जिंकलेला आहे कडाव बिंदूरची शर्यत आणि आता आम्ही चाललो आहोत सचिन शेठ यांच्या फार्म हाऊसवर. मुंबईचे जे मालक आहेत बकासूरचे, सचिन शेठ घरत कडाव ओवले. आता बघू शकताय तुम्ही, तुम्हाला पुढे दाखवतोय बघा, बकासूर आहे गाडीत, दाखव रे. फार्म हाऊसवर चालला बघा बकासूर. आता पोचला सचिन शेठच्या फार्म हाऊसवर आणि आतमध्ये गाडी टर्न मारलेली आहे. आता खूप भारी वाटतंय, आतमध्ये सगळे आम्ही चाललोय. आताच एक बिंदूरची प्रेक्षणीय लढत झाली बकासूरची. बकासूरचा पायरा होता MP king शेरा आणि विरुद्ध गाडी होती ती कलंबुलीचा नावडेचा पक्ष आणि त्याचा पायरा होता बादल, संदीपभाई माली भोपर यांचा बादल. चांगली लढत झाली, प्रेक्षणीय लढतीमध्ये बकासूर आणि शेराने बाजी मारली. आता मी जातोय फार्म हाऊसवर सचिन शेठ घरत यांच्या बघायला. आता बकासूर सोबत फोटो काढायचे आहेत. खूप काही भारी वाटते आजचा दिवस बकासूरला बघून. अजून बऱ्याच काही बकासूर सोबत वेळ घालवायचा आहे. अजून मी व्हिडिओ घेऊन येतोय. आता जेवणाची सोय देखील आहे. गेल्या वर्षी मी ह्या टायमिंगला व्हिडिओ टाकली होती जेवणाची, आता पण व्हिडिओ टाकतोय. धन्यवाद. सचिन शेठ घरत यांचा फार्म हाऊस कडाव ओवलीमध्ये, कडावमध्ये हा फार्म हाऊस आहे. सचिन शेठ मुंबईचे जे मालक आहेत सचिन शेठ. हे बघा, आता बबलू चाचासोबत एक जण फोटो काढतात. बबलू चाचा प्रसिद्ध ड्रायव्हर आणि इकडे बकासूर आहे.